जुन्या मनामध्ये सूर हलके, नव्या जुन्या आठवणी भास परके, दारी सनईचे सूर.
झाड पाण्याची इथे मूर्ती आहे इथं. तर नमस्कार मित्र, तर आजचा दिवस आज संकष्टी आहे आणि ह्या गावातच हा गणपतीचं मंदिर आहे. तर आज
24 तास ओपन असेल दरवाजे. तर आता आम्ही सगळी फॅमिली आम्ही तिथं आरतीसाठी, पूजेसाठी जाऊ आम्ही तिथं मंदिरात, गणपतीचं मंदिर. नाही तर जवळपासच आहे. आज मंदिराची तुम्ही इथं दाखवली असेल. तर आजचा दिवस पण चांगला आहे, आज संकष्टी आहे आणि आज गणपतीचा दिवस आहे. आता आम्ही गच्ची होती, टॅरेस होती आणि मस्त पूजा पाठ आपल्याला आरती भेटेल की नाही काय माहिती, आरती वाटते रात्री असेल ॲक्च्युअली का आम्ही गेल्यावर. तर चला आता आपण जाऊया. इकडचं पैसा इकडचं असे कलर बघायला तर भारी वाटते इकडचं.
आता इथूनच जवळपास मंदिर तर दिसत नाही, तर झाडं वगैरे आहेत मधीनच. आणि मस्त आपलं हे सनसेट आहे आणि नारळाची झाड आहे. तर बघ, तर तिकडचं जवळपासच देऊळ आहे इथं, तर आपल्याला जायचं इथे. आणि सगळे आमची मंडळी आहे तिथं इकडचे. तर इथं आम्ही नारळ पाणी वगैरे घेतो इथं. चल खाली नारळ घेतला आता आम्ही. तर फायनली मित्रांनो आता एक मिनटं होते, आता मंदिर आहे जवळपास, आज ओपन आहे, तर दाखवूया आतला. तर आतला दाखवूया आपला इंटिरियर, आतला इंटिरियर दाखवा. आणि माझ्यासोबत आहे शिवद्या. हाय का तिथे पाठी आहे? हाय कर, हाय. वरती बघ हे शिवद्या, वरती बघ काय. हाय कर, हाय. तर मस्त असं वाट हाय बाय. गावात खूप भारी आहे. इकडचे खाली मंदिर सगळे खाली बसलेत इथं. भवानीच्या मंदिराची इथं आता आम्ही सगळे. आणि थोडंच जवळ आहे आता गणपतीचं मंदिर आणि बाजूला आहे ती पाण्याची टाकी. आज खूप एक्सायटेड आहे. आणि पाचचं तर बॅकग्राऊंड तुम्ही बघा तर कवा किती भारी वाटतं असं, म्हणजे असं गावातलं गावात येतो तेव्हा अशी घरं बघायला खूप मजा वाटते अशी. आणि भवानीचं मंदिर हा. आणि आता खूप एक्सायटेड, बघूया काय काय गोष्टी आपल्याला बघायला भेटेल. आपल्याला पूजा पाठ तर असेल का, आपल्याला आरती तरी भेटेल. आरतीसाठी काय स्पेशल आहे बघूया आपण, बघूया काय काय गोष्टी. तर आपण भवानीच्या मंदिराच्या तर जाऊया. भवानीचं मंदिर आणि इथं मस्त खेळ खेळतात आहे. ट्रॉफी बाई शिव ठेवून दे, मारतील तुला सगळे, मारतील इकडची लोक. भवानीचं मंदिर हा. ट्रॉफी बरेच जिंकले पोरं इकडचे. इकडचं एका बॅग नारळाची झाड.
फुलं घेतलं काढायला. फुलं इथं आहेत की इथं मी पण घेतो काढायला. हे तर ताईने बरेच काढल्या आणि मी पण घेतलं एक काढायला. चल एक काढलं मी पण. भारतीय देवासाठी आवडतं फुलं.
हे कोमजलेला काढून काढून.
इथे एक फ्रेश मिळालेलं आहे. हा चला एकच काढले तर ताई हे चालेल काय गणपतीसाठी? एक टाकायचा. आणि भवानीचं मंदिर असं काय आहे. तर थोड्या वेळात येत आहे सगळी. आणि Ghosale गाव बघा भाई, एक कितींदा दाखवलं असेल फुटेज मी, पण खूप भारी आहे. इकडचा माहोल पण छान आहे इकडचा. आणि येतं ते इथं सगळे एक गँग आहे तिथे.
अभी आला.
तर सगळे आले इकडेच.
किल्ला दिसतोय आपला किल्ला.
तर आले सगळे, जाऊया आता. तर फायनली मित्रांनो आता सगळी आलीत. आता मी पण गणपतीचं दर्शन घेतो आणि आज खुललंय सगळं, आज खोललंय मंदिर. तर जाऊया आणि आतमध्ये दर्शन घेऊया आणि दाखवूया आपला आतला इंटिरियर कसा आहे गणपतीचं मंदिर यायचा. तर आता जाऊया आपण आतमध्ये. सगळं इकडचं एक मंदिर कसं हे ऑटोमॅटिकली वाजतंय सगळं इकडचं ऑटोमॅटिकली. तर इथं असं मस्त आहे की असं बाकडे पण केले इकडचे आणि मस्त इकडचं एक इकडचं एक रत्नागिरी टाइम, सागर टाइम. गेले आता दर्शनासाठी. तर आता आम्ही पण चाललो आतमध्ये. सगळे पाया पडताना
इकडे ये ससू, इकडे ये ससू, ससू इकडे ये.
ए फुल नीट ठेव.
इथे बोल शंभू, बोल कानात बोल.
तिथे बाहेर
अरे तिथं कुठे देवाला लावायचं तर नारळाला कसं लावायचं?
ए मामा
फुल ठेव पहिला, फुल ठेव.
रितू त्याला बाहेर घेऊन जा.
अरे फुल ठेव पहिला.
ठेवले.
सावकाश उतरले पडा पडा पाया. ताई अगरबत्ती नाही जवळ लावून एक एकच लावून बाकी कुठे
डोका टेक खाली.
आणि दोन बाहेर पाहिजे ना, बाहेर पण देऊ नाही ना, बाहेर देऊ आहे ना, देव आहे ना बाहेर. हे इथे असंच कागद ठेवून दे.
असं असं गोल फिरे फेरी मार. हा, नंदी आहे ते बघ तिथे.
पाणी नाही. तुम्ही बोलून दे हा.
थांब.
फोडून नाही. फोडून.
नाही तर अशी ठेवा, सगळ्यांच्या एकदाच फोडायचे.
मी फोडणार.
आणि मित्रांनो, आता दर्शन घेऊन आलेलं आहे आणि आता सगळ्यांनी इथंच नमस्कार करा.
इथे पण दाखव.
जेवढे पण व्ह्युअर्स असेल इथंच नमस्कार करा.
साईबाबाचा फोटो.
पहिला दर्शन घेऊन येते.
तरी पहिले इथे काही वस्तू नाही.
नानांना भंडारा द्या. सोन्याची शंकराची भंडारा द्या.
मम्मीचा चालू आहे का?
असं येतात कधी तिला वळण. डायरेक्ट जमिनीवर आपण फोडू का नारळ? जमिनीवर आपण फोडू का?
काय काय
थांब एक मिनिट. वर घे ना थोडा, वर घे ना.
मम्मीचा
त्यांच्या बोलून शिरा करून सोडलेलं. आता बघा बरं.
आपला फोडतो अम्मी. माझी व्हिडिओ मागून तो बाबड आहे, वळून घे नारळ वळून घे.
आईची वाली.
तिथं पण नारळ पुढे.
डिश कशात पाहिजे? असं पाया पडून नाही.
याला पेढे वाटा.
हम्म.
हा काय?
मेन मग शूट केलेच नाही.
हा, कट करते.
नाही दिसत.
कट कर देऊ. अरे ते काय आहेत ना पाणी.
हे आता
नको असू दे.
असं हे सगळे नारळ फोडायचे.
हा, दे इकडं.
हे पाणी इकडनं. हा, इथे पाणी आहे.
यात टाकू ना पाणी.
तर फायनली इथे एक मूर्ती आहे इथं इकडची एक आणि बाजूला एक किल्ला आहे इकडचा. इकडचं मेन दर्शन घेऊन घ्या. इथे एक मेन मूर्ती इकडची.
देवाची लाईट.
इथून वरती यायला रस्ता आहे असा एक.
चला चला चला.
इथून entry होते. तर मम्मी दर्शन घे इकडचा गणपतीचा. बोल गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला.
तर फायनली मित्रांनो, तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि मेन बात तर तुमचं गणपतीचं दर्शन पण झालं असेल संकष्टी, आणि तुमचं गणपतीचं पण दर्शन करून दिलंय तुम्हाला. आणि आता खूप छान असं मंदिर आहे असं आहे पाचचा, आणि काळोख पण खूप झाले. आणि आता भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आता बघूया गोसाईतला अजून काय व्हिडिओ यायला बाकी आहे. आणि आता इथंच एंड करूया व्हिडिओ. तर गणपती बाप्पाला बघा, बोला गणपती बाप्पा मोरया. भेटूया पुढच्या वर्षी.